छत्रपती शिवरायांच्या भूमीमधून मला आज स्पष्ट लोकशाही मांडायची मी अतिशय चळवळीतला कार्यकर्ते चळवळीतून आमदार आहे अपक्ष आमदार होणं सोपं नाही कोणी कुणाचा कायभार घ्यावा ज्याचा त्याचा भाग आहे कुणी जाती जाती असेल मी जातीसाठी नाही मी माती जाणे छत्रपती स्वराज्याने माती मातीचं स्वराज्य उभं केलंय माणसा माणसातल्या मनामध्ये हल्ली प्याव फुटले फक्त जातीच मी स्वतः बिरसा मुंडा झालोय एवढे आदिवासी विभागाचे आमदार होते हे सुद्धा आमदार त्यावेळेला आंदोलनाला बसला नव्हता शरद सोने का बसले कारण काय कुणाच्या हिताचा आजची रटना झाली मंत्र्यांना तीन वेळा आम्ही ह्या गोष्टीवर विचारले निवेदन दिलेली आहे का आदिवासी आमच्या आहे का आम्ही सहज रागवलो का आम्ही सहज बोललो का दुकाना महाराज म्हणतात भले आम्ही देऊ कासोशी लंगोटी पण नाताळ्याच्या माती का वेळ आली बरं मी तुझा तुम्ही सुद्धा ह्या सरकारचा सहयोगी सदस्य तुम्ही आता हे झालो आतमध्ये याल तर पाहाल पहिले नरेंद्र मोदी साहेब आहेत नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत नंतर एकनाथजी शिंदे साहेब आहेत नंतर अजितदादा पवार आहेत आम्ही हे घरोघर सवळत काम करतो म्हातारे मेल्याचं दुःख नाही हे काय फरक आता माझे तुम्ही पुतळे जाळले काय आणि चार गोष्टीने आम्हाला शिव्या घातल्या काय पण आमची भूमिका आहे इथं जे आता तुम्ही जे तुमचे पीडित आहेत ना हे सगळे आदिवासी बांधव जरा त्यांच्या बसून घ्या का ते तिथे घोडेगावच्या प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांसमोर जाऊन तो आदिवासी महिलेला असं म्हणतो आले अनेक ती महिला इथे जवळ जवळ बोलवा या या माझ्या ताईला ही आदिवासी भगिनी माझी काय म्हटले माहिती लांब थांब तुझ्या अंगाचा वास येतोय ह्या माझ्या आदिवासी भगणीच्या अंगाचा वास अधिकारी आहे तो एक डॉक्टर आमचा आप आपल्या आपल्या प्रिन्सिपल प्राध्यापक कुठे आहे प्राध्यापक भोजने सर कुठे आहेत भोजने सर, सर। बोलवते ना तुम्ही कधी विचारले बघता आपल्या लोकांच्या समाजाला या समाजाला विचारत हे महत्वाचं नाही आमच्या दृष्टीने समाजातून एखाद्या नेत्याच्या पदावर हो बसतो मी नेत्याला कुठल्याही बोलाचा अधिकार ठेवतो संविधान भाषेला संविधान भाषेमध्ये पण समाजाला नाही कुठल्या ना कुठल्या समाजातूनच माणूस मुख्यमंत्री झालेला असतो उपमुख्यमंत्री झालेला असतो विविध मंत्रीच्या पदावर बसलेला असतो त्या पदाची भूज असते समाजाची नाही समाज हा ना वेगळा पार्ट आहे यांना सस्पेंड केलं आणि यांना सजवण केल्याचा आज पुन्हा त्यांना परत घ्यायची भूमिका ठेवली आहे त्यांच्यावर काय आरोप केला त्यांना विचारा काय आरोप केला तर तुमच्यावर मी त्यावेळेस नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बुक केलं पण त्या ठिकाणी हजर झालो हजर झाल्यानंतर एक चार पाच महिने नंतर म मध्ये मला थोडासा त्रास झाला संदर्भित मी त्या विरोधात साहेबांकडे आवाज केला साहेबांनी कुठली चौकशी न करता माझ्याच विरोधात तक्रारी वगैरे माझ्या विरोधात त्या ठिकाणी ए टी सी कार्यालयात त्या ठिकाणी माझ्या माझ्याविरोधात कोट्या म्हणजे रिपोर्टिंग केलं विनयभंगाची विनयभंगाची महिलेला तयार केलं ते पण सांगा त्या ती जी ताई होती माझ्यापेक्षा मी लहान येते तिला तिला त्या ठिकाणी तयार केलं आणि माझ्या विरोधात त्या ठिकाणी नको ते माझ्यावर आरोप तर चार महिने झालेत मला सस्पेंड केले त्यामुळं माझ्या कुटुंबिक खूप हेळसाण झालेली माझं घर रस्त्यावर आलेली आज मी ह्या अधिकाऱ्याकडे त्या अधिकाऱ्याकडे त्या ठिकाणी माझी व्यथा मांडते मी हे ना कॉल करतो त्यामुळे माझी मानसिकता खूप त्या ठिकाणी बोलवलेली आहे दादा तुम्ही बोलताय मला एक सांगा म्हणजे पण ऐका यातलं एकही माणूस हा माझ्या मराठी रक्त समाजाचा नाही अगदी बरोबर आहे मला एकच नाही आपण बोलू नंतर तुमचा समाज कुठला आदिवासी समाज आहे माधव कोण ताई तुझा दादा अशा पद्धतीने बारावार उद्देश तो नाही दादा हा उद्देश तो नाही त्या मतावर थांब आम्ही तुमच्या मतावर ठाम आहोत चोर आहे ते थांब आहे काय सांगतो सांगतो कारण काय किती नाही ना मग तुम्ही त्या ऐका ऐकाशी एक मिनिट जेव्हा एवढा मोठा जबाबदार आमदार हा सर्वसामान्य माणूस तक्रार करत असलेली गोष्ट वेगळी आहे आमचं म्हणणं असं आहे विधीमंडळामध्ये आम्ही तीनदा एखाद्या अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये रिपोर्टिंग करतो आणि सांगतो अशा वेळेला तिथं जेव्हा पाणी मुरतं अधिकारी तुम्हाला जेव्हा जवळचा वाटतो आणि तुमचा समाज तो अधिकारी तो अधिकारी त्यांच्या जवळचा आहे समाज जवळचा दिसला नाही दादा आपण जे डिस्कशनचा ट्रॅक आहे तो चुक आमचा मुद्दा फक्त एवढा की ज्या ज्या पदावर ज्या संविधानिक पदावर आपण आहात त्याचप्रमाणे माननीय आदिवासी मंत्री सुद्धा आहेत आणि ते आपल्या आज आज हे बघा चोर ज्या संवैधानिक भाषेमध्ये मध्ये मला पण जर जर हिताचा रंग आहे ही पताश होणार असेल तर आपण अशी आम्हाला पण बोलतो दादा आपण आदरणीय पुतळे जाणलेला मला आनंद आहे पण मी माझ्या आदिवासी समाजाने बघा घेतला शंभर टक्के माझं म्हणणं मी शंभरही मंत्र्यांच्या बाजूने बोलणार नाही दादा आपण आदिवासी आम्ही कोणत्याही जनतेच्या बाजूने दादा जनतेच्या बाजूने आम्हालाही बोलायचंय त्यांनी मग त्यांना तुम्ही हे विचारलं पाहिजे जाऊन पुन्हा सर्वांनी की साहेब ही वेळ अदाचित विधानसभेचा दोनशे अठ्ठ्याऐंशी पे एक महत्वाचा सदस्य बरोबर शिवभूमीचा आमदार शिव आहे बरोबर मग त्यांनी तुम्हाला तीन वेळा असं सांगून सुद्धा तुम्ही याची एवढी भलाबल का केली यासाठी विधानसभा साहेब संविधान हा संविधान बघा रस्त्यावर एखादी भांडणं कधी होतात एकदा माणूस डायलॉग करतो दोनदा माणूस डायलॉग करतो तीनदा कान पडत असं पेटवतो दादा या कारण काय या पद्धती आपल्या चालू ठेवायच्या भारतामध्ये सगळं होत दादा ज्या वेळेला ठिकाणं मरात दाखला काय जेव्हा आम्ही देऊ कासोशी म्हणजे आम्ही सगळं द्यायचं अरे तुमच्यासाठी प्रेमाने पण तुम्ही जर मला सांगा या बाईची काय चूक आधी चूक काय नाही त्यांला पेटून सो झालंय हो दादा आपल्या आपल्या खात्याच्या मंत्र्यांना भेटून सुद्धा झाले मला सांगा एक गरीब माणूस किती वेळा मुंबईला जाऊ शकतो स्वतःच्या पैशाने नऊ महिने आम्ही मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवल्या <inate> का नाही एकदा त्या दिवशी आपल्याला एक विचार एक विनंती तुम्हाला करायची माध्यमातून सांगायची मंत्र्याला बोलले मंत्री त्यांचा बॉस मुख्यमंत्री आहे आमदार आहेत ते एकत्र बसून समजा तो निर्णय देतो आज कोणासाठी दादा बोलले तर आदिवासी समाजासाठी बोलले तुम्ही मला सांगा एका समजा जर समजा आपण रस्त्याने चालू एखाद्या गाडीने कट मारला आपल्या तो तोंडात दुश्मी निर्माण होते आज आदिवासी माणसांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले

प्रश्न हा विषय नाही आहात समाजासाठी समाजासाठी आहात का मात्रांसाठी महाराष्ट्राच्या विधीमंडळामध्ये हिवाळी आदिवासी जाऊन माफी मागेल तो विषय वेगळा पण ही जी जनता आहे ना आपल्या विश्वासावर बिट घोडेगाव प्रकल्प अधिकाऱ्यांनी जी वागणूक दाखवली प्रश्न हे आनंद काळापासून त्यांना मी जास्त सुट्टी माझं आमचं पॉइंटेड माझं म्हणणं एवढं आहे बघा मंत्री ज्या मंत्रिमंडळात त्या बसतात त्याचा एक मताचा अधिकार आहे माझा या सरकारला माझा हे सहयोगी सदस्य त्यांचा सीएम माझ्यापासून लांब नाही अशोक रावणला मी चाललं होतं ढोल आशाच्या नागरामध्ये मीच त्यांचं स्वागत केलं होतं ते विशेष नाही आमच्यासाठी आम्ही याशिवाय हे सगळं दोघे एकत्र जेवलो आमचे भांडण झाले मी समजा आज संविधान बोलले उद्या तुम्ही बोललोय समजा एक छोट्या पत्रकार परिषद आढावा बैठक समजा आदिवासी बांधवाच्या या उद्या मी तिथं नारळ आपल्या उद्या नागपूरच्या आदर्श मी जाहीर मागाल माझ्या आदिवासी माझ्या राज्याच्या तो भाग वेगळा पण आज जे भांडण चाललंय ना हे आमच्या नैतिकतेचं भांडण आहे त्यांच्याकडे एक दर्जा दिलाय संविधानाने पारदर्शकता देण्यासाठी ज्या विधानसभेचा आमदार तुम्हाला तक्रार करतो आणि तुम्ही त्याला कोणाचे तुकडे दाखवता हो आमचा केवढा अपमान झाला सगळ्या समाजाबरोबर दरवारी साहेबाने सुद्धा सांगितली धर्मारे जनवण साहेबानेसुद्धा फोन करून साईल चालला की साहेब हा माणूस आहे ना हा मुळे बरं आधीकडलं काय करायचं फक्त काही दिवसासाठी बोलून घ्या आणि बाहुलचं करायचं आहे आमची माफक अपेक्षा कुणासाठी होती तर या सर्वसामान्य जनतेसाठी हे आनंदकारचे प्रश्न हा वेगळा भाग त्याच्यासाठी आमचं भांडण राहिले ते होत राहील मी आज माझ्या आधी प्रश्न होते उद्या मी आहे माझ्या नंतरही प्रश्न तयार होतील ह्या घडामडी होत भारत भारतवर्ष अखंड याच्यामध्ये कमी जास्त निर्णय अधिकार वेगळे आयुध वेगळ्या पद्धतीचे असलेले कायदे हे येतील जातील बदलतील बघा आता त्या दिवशी मी एक फक्त एकच मला विचारलं क्षेत्रातून के, एकच अख्खा लांब पल्ल्याचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सांगा मी काय सांगितलं आता आदिवासी भागात एकशे पंच्याऐंशी किलोमीटर सगळं रिंग एकशे पंच्याऐंशी किलोमीटर फक्त माझ्या आदिवासी समाजासाठीच फक्त अख्खा असं मी ते कळवलं से पुढे एवढे मोठे मोठे घंतेची गाव आहेत पण ते का पडलंय आमचा बेंबीचा देठापासून भांडणार आहे मला मला येतो माझं मतदान कधी माझा आदिवासी बांधव देत नाही मतदानावर काही अवलंबून नाही अरे पण त्यांच्या त्यांच्या समस्या अडचणी आमदार आहे पुढे आमदार आमची क्वालिटी कोणती शरीर सुरव आमचं म्हणणं असं आहे मंत्री तर आम्हालाही जवळचे आहेत माझे तर मित्र आहेत पण विषय असा आहे भांडण तर होणार त्याच्यावर माझं आता ढोकाचं एखादा शब्द बोललो कुटुंबातलं भांडण त्याचं माझं माझा आणि अशोकरावांचं ऐकायला पाहिजे होतं असं आमची भावना आहे लोकांसाठी नाही ऐकलं त्याला पाठीशी घातलं आता वाचतंय सगळं वाचते अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये निर्णय होणं गरजेचं आहे लोकांच्या हितासाठी म्हणून आमचं भांडण आहे आता मी कुणाशी भांडलो ह्याच प्रश्नांसाठी आणि आदिवासी बांधवांसाठी नाही तर मी भाडलो नसतो आता तो इतका मुजोर आहे त्यांनी काय केलं त्यांनी काही लोकांना मुख्याध्यापाला हाताशी धरून वेगळे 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 मॅसेजेस पाठवायला सुरुवात केली अख्ख्या राज्यभरामध्ये आदिवासी समाज कसा पेटल तुमच्या मात्र कसं बदनाम केलं इनाय कुणाला बदनाम केलं मी असा माणूस आहे बिरसा मुंडाचा ड्रेस घालून एकटा बसले पाहिजे नागपूरच्या तीन दिवस आणि ज्यावेळे डिबेटी चालू केलं ना त्यावेळे पुण्यापासून तर नाशिकपर्यंत चालत गेलो मी पायी कुठला आमदार चाललो हे तुम्हाला वाटतं तुम्ही त्या जाती जन्माला आले म्हणजे तुमचं बरोबर मी त्या जाती जन्माला माझा माझा जाती धर्माचा विषय नाही माझं माझा मना एक माणूस की बोलून एक कळतंय आज ही जातीच्या बाई भांडणच नाहीये हे जातीची भांडण नाही उद्या त्या जागेवर उद्या उलकींच्या जागेवर समजा सुद्धा कुठल्याही हाताचा मजले असेल आमचं भांडण ठोकाचं होणार आणि संविधान आम्ही माणूस संविधान हा संविधान कधी ठरवतो आणि हे काय नाही त्या पवित्र विधिमंडळामध्ये मंडळामध्ये समर सुद्धा कधी कधी समोर समोर आता विषय सोडून मांडणं होतं ना आमची तिथं त्या का मध्ये का तोल जातो त्यावेळेला सुद्धा आमचा ठीक आहे व्हायला नाही पाहिजे का आहे शेवटी एखाद्या गोष्टीचा पाण फुटला पान फुटला आम्ही कुणासाठी भांडतो बघा ह्या बाईचे परिस्थिती मला सांगा हिला वास येतो साहेब मला नाही इतके तिरस्कार त्या शब्दाचा कुठल्याच जगात तुम्ही सांगते स्पर्श अस्पृश्य आहे का माझ्या आदिवासी बघितलं तुला वास येतो म्हणतो त्या आधी एवढी हिम्मत त्याला म्हणे तू मला गोड बोला येऊ नको जवळजवळ थांबू नको तुझे मी खाती नाही आहे चौकशी धावत माझा तुम्ही म्हटले माझ्या मंत्र्यांचा अपमान झाला मंत्राचा अपमान म्हणजे तो आहे तुम्ही आता आले हा विषय आपल्याला तुम्हाला माहिती आहे माझी जबाबदारी मी हुशार आहे सगळ्यांना माहित आहे आपण इथे आपलं स्वागत करतो आदिवासी मंत्री किंवा आदिवासी समाज असू द्या हे दोन्ही चेहरे मला दृष्टी समान आहे जनता आहे म्हणून वरती नेता आहे जनता नसेल तर नेता होऊ शकत नाही पण नेत्यांसाठी माझ्या तोड़ातून जे आपश गेले त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा जे काय होईल ते संविधान भाषेत भीती चर्चा करेल आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा या गोष्टी जी वाच्यता करतो एवढा शब्द आपल्या सर्वांना दे